तुमचं जर बँकेत खातं असेल तर एक सेकंद थांबा. पुढे जी माहिती तुम्ही ऐकणार आहात कदाचित ती तुमच्या आयुष्यातली सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे. बँक खात्यावर पाच नवे नियम लागू झाले. आज अचानक सकाळी एका मोठ्या बँकेत हजारो लोकांची गर्दी झाली. कारण काय, तर खात्यातून हजारो रुपये गायब झाले. जेव्हा बँक मॅनेजरला विचारलं तेव्हा त्याने शांतपणे उत्तर दिलं, तुमच्या सगळ्यांच्या खात्यावर दंड लावला आहे. तुम्ही बँकेचा नियम मोडला, त्यामुळे हजारो रुपयाचा दंड झाला आहे. प्रत्येक बँकेमध्ये आज सकाळपासून प्रचंड गर्दी झाली आहे, कारण की लोकांच्या खात्यातून प्रचंड रक्कम दंड म्हणून कापली गेली आहे. आता तुमचं जर बँकेत खातं असेल तर तुमचेही पैसे कापून घेतले जाणार, कारण की नव्याण्णव टक्के लोकांनी बँक खात्याचा हा नियम पाळला नाहीये. मग कोणता तो नियम आहे ज्यामुळे हजारो लोकांचे लाखो रुपये कापले गेलेत, हे जाणून घेणं तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. कारण की केंद्र सरकारने आता सर्व बँकांसाठी एकसारखे नियम लागू केलेले आहे. रिझर्व्ह बँकेने सगळ्या बँकांसाठी पाच कडक नियम लागू केलेत. आता तुमचं खातं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल, post office, Bank of India, Bank of Maharashtra, private सरकारी बँका, अशा तब्बल एकशे वीस बँकांवर हे पाच नियम लागू झाले. त्यामुळे ही माहिती जर तुम्ही ऐकून घेतली नाही तर अचानक तुमच्या खात्यातून पैसे कापून घेतले जातील आणि जे तुम्हाला कधीच मागे मिळणार नाही. बँकेच्या संदर्भातले हे नवे नियम प्रत्येकाला जाणून घेणं गरजेचं आहे, कारण की बँक खात्याच्या बाबतीत ज्या फसवणुका होत आहेत त्याचं प्रमाण वाढलं आहे. बरेचसे लोक बँक खात्याच्या बाबतीतले नियम पाळत नाही, त्यामुळे हे पैसे कापून घेण्याचे आदेश देण्यात आले. अशा प्रकारच्या नियमांना आता सुरुवात झाली आहे. सरकार अतिशय गंभीर झालं आहे, ज्यामुळे तुमचं बँकेच्या खाते असेल तर तुम्हाला हे पाच नियम लागू होणार आहेत. आता एका चुकीमुळे दोन हजार नाही, पाच हजार नाही, तर पंचवीस ते पन्नास हजार रुपयाचा दंड लागू शकतो. शिवाय काही गंभीर प्रकरणात जेलची हवाई खावा लागू शकते. मग हे काय नियम आहेत, कोणते पाच नियम लावलेले आहे, अचानक लोकांचे पैसे कसे काय कापून घेतले जात आहे, अचानक बँकेमध्ये गर्दी कशी काय झाली आहे, तुमचं खातं सुरक्षित ठेवण्यासाठी तुम्ही नेमकं काय करायचं आहे, तर त्यासाठी प्रत्येक नियमाची माहिती तुम्हाला देत आहोत. पहा, पाच नियम आहेत. नियम क्रमांक एक, नियम क्रमांक दोन, तीन, चार, पाच सगळ्याची माहिती आपण जाणून घेतोय. आता पहा, पहिला नियम अशा लोकांसाठी आहे की ज्यांनी खातं उघडून बरेच दिवस झाले. हा साठ टक्के लोकांचा पहिल्या नियमाचा प्रॉब्लेम आहे, सत्तर टक्के लोकांचा तिसऱ्या नियमाचा प्रॉब्लेम आहे. पण पाचवा नियम असा आहे की ज्यामध्ये नव्याण्णव टक्के लोक अडकणार आहे. नव्याण्णव टक्के लोकांना पाच नंबरच्या नियमामुळे पन्नास हजार रुपयापर्यंतचा दंड लागू शकतो. त्यामुळे कोणत्याही नियमाला हलक्यात घेऊ नका. सर्वात आधी आपण टप्प्याटप्प्याने सगळ्या नियमांची माहिती घेतोय आणि व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये तुम्ही तुमचं खातं वाचवण्यासाठी काय करायचं, तुम्हाला दंड कापू नये म्हणून काय करायचं, सगळं सविस्तर सांगतो. नव्याण्णव टक्के लोक याच्यामध्ये अडकणार, त्यामुळे प्रचंड गर्दी आता होणार. पहा, पहिला नियम, पहिला नियम अशा खातेधारकांसाठी आहे की ज्यांनी एकापेक्षा जास्त बँक खातं उघडले आहेत. पहा, पहिला नियम अतिशय महत्त्वाचा आहे. उदाहरणार्थ तुमचं खातं स्टेट बँकेत आहे, सोबत तुम्ही पोस्ट ऑफिसामध्ये खातं उघडलंय, ते एच डी एफ सीमध्ये उघडले, I C I C I, bank of Maharashtra, विविध ठिकाणी तीन चार खाती उघडले. बरं, खातं उघडणं चुकीचं नाही, पण समस्या जेव्हा निर्माण होते तेव्हा तुम्ही हेच खाते मेंटेन करत नाही, त्यामध्ये तुम्ही किमान बॅलन्स ठेवत नाही. प्रत्येक बँकेचे स्वतःचे किमान बॅलन्स म्हणजे मिनिमम बॅलन्स ठेवण्याचे नियम असतात. कुठे पाचशे रुपये असतात, कुठे दोन हजार, कुठे पाच हजार, तर काही शहरांमध्ये मोठ्या बँकेत दहा हजार रुपये असतात. तुम्ही जर पाच वेगवेगळ्या बँकामध्ये खाती उघडली आणि सगळ्यांची जर मिनिमम बॅलन्सची अट पाळली नाही तर प्रत्येक बँकेकडून स्वतंत्रपणे दंड आकारला जाऊ शकतो. हा दंड हजार रुपयापासून पंचवीस ते पन्नास हजार रुपयापर्यंत जाऊ शकतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा झाला पहिला नियम. आता पहिल्या नियमामध्ये एकापेक्षा जास्त बँक खाते उघडले असतील तर त्यांच्यासाठी ही सूचना होती. आता दुसरा, तिसरा, चौथा नियम, पण पाचवा नियम ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. नव्याण्णव टक्के लोकांना पाचव्या नियमांतर्गत प्रचंड मोठा दंड होणार. दोन बँक खाते असणाऱ्यांसाठी पहिला नियम आपण पाहिला, त्यामध्ये जर एकाच मोबाईल नंबरला जर अनेक बँक खात्यासोबत तुम्ही लिंक जर ठेवला असेल तर तुम्हाला मोठा धोका होण्याची शक्यता असते. त्यामुळे एक मोबाईल नंबर जर तुम्ही दोनपेक्षा अधिक खात्याला जोडला असेल तर तुमच्या मोबाईलच्या वापरानं अर्जंट तुम्हाला मोठा दंड लागू शकतो. दुसरा नियम पहा, दुसरा नियमामध्ये साठ टक्के लोकांचा प्रॉब्लेम झालाय. दुसरा नियम अशा खात्यांसाठी आहे की जे दोन वर्षापासून जास्त निष्क्रिय आहेत. आता पहा, बऱ्याचशा महिलांनी पुरुषांनी खाते उघडले, काही दिवसासाठी वापरले, पण वर्षानुवर्षे त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. अशा खात्यांना निष्क्रिय खातं असं म्हटलं जातं. रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार जर चोवीस महिने कोणताही व्यवहार त्या खात्यावर झाला नाही, म्हणजे एकही रुपया त्याच्यावर आला नाही किंवा एकही रुपया त्याच्यावर काढला नाही, तर असे खाते ब्लॉक होतात. आता तुम्ही म्हणाल ब्लॉक झाल्यावर आमचा काय त्याच्यामध्ये इश्यू आहे, पण लक्षात घ्या त्याच्यामध्ये जर कोणती रक्कम असेल तर ती काढता येणार नाही, जमा करता येणार नाही. आणि सगळ्यात मोठी समस्या त्यावेळेस उद्भवते की ज्यावेळेस या अशा सोडून दिलेल्या खात्याचा वापर गैरवापर होत असतो. आता तुम्ही कदाचित म्हणाल आमचं खातं बंद झालं, आम्ही तर ते तसंही वापरत नाही, आम्हाला त्याचा काय उपयोग. पण लक्षात घ्या, असे जे निष्क्रिय खाते आहे हे निष्क्रिय खाते चुकीच्या हाती लागतात, चुकीच्या लोकांच्या हाती लागतात आणि याच्यातून मोठे फ्रॉड होतात. आणि अशा फ्रॉड होऊ नये म्हणून सरकारने निष्क्रिय खात्यावर आता दंड लावायला सुरुवात केली आहे. एकतर हे खाते बंद करा, नाहीतर याचा जर वापर एखाद्या चुकीच्या कामासाठी झाला तर तुमचा नंबर जेलमध्ये लागू शकतो. आता हा झाला दुसरा नियम. आता तिसरा नियम जो आहे तो ऐंशी टक्के लोकांना लागू होतोय. तिसरा नियम ऐंशी टक्के लोकांसाठी आहे, पण पाचवा नियम नव्याण्णव टक्के लोकांसाठी लागू होतोय. त्यामुळे पाचवा नियम पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. तिसरा नियम आधार कार्डाच्या बाबतीत आहे. पहा, देशातील कोट्यवधी लोकांचा आधार कार्ड दहा वर्षापूर्वीचे आहे. पत्ते बदलले, मोबाईल नंबर बदलले, स्पेलिंग बदलले, पण लोकांनी अपडेटच केला नाही. अशा प्रकारे बँकेतून पाठवताना आणि मिक्स करताना अडचण येत आहे. पहा, आता बँकेचं काय होतं, आधार कार्डशी लिंकिंग असतं, पण बऱ्याच वेळा लोकांच्या आधार कार्डमध्ये प्रॉब्लेम झाला असतात, त्यांचे पत्ते बदलतात, ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी राहायला जातात, त्यांचे मोबाईल नंबर चेंज होतात, मेल I D change होतात, पण ते आधार कार्डमध्ये अपडेट करत नाही. आणि मग अशा वेळेस तुमचं आधार कार्ड कधीतरी दिलेलं असतं आणि त्याची के वाय सी जुन्या पद्धतीनं झाली असते आणि त्यामुळे कदाचित तुमच्या बँक खात्याच्या व्यवहाराला अडचण येऊ शकते. ऐंशी टक्के लोकांचा हा प्रॉब्लेम आहे. आधार कार्ड खूप जुने आहे, आधार कार्ड जोडले, पत्ता चेंज झाला, सगळं चेंज झालं, पण लोकांनी त्या पद्धतीनं आधार कार्ड अपडेट केलं नाही आणि त्यामुळे त्यांना देखील आता कदाचित दंड लागू शकतो. आता हा झाला तिसरा नियम. आता चौथा नियम जो आहे, चौथा नियम तीस टक्के चाळीस टक्के लोकांनाच लागू होतोय, पण पाचवा नियम नव्याण्णव टक्के लोकांसाठी लागू होणार आहे. चौथ्या नियमाचं जाऊ द्या, पण पाचव्या नियमामुळे लाखोंचा दंड तुम्हाला होऊ शकतो. चौथा नियम पाहूयात. बँकेच्या सुरक्षेविषयी आता मोठ्या प्रमाणात तक्रारी वाढल्या, त्यामुळे चौथा नियम लागू झाला, ज्यामुळे बँकेच्या व्यवहाराची तपासणी सुरू झाली. पहा, बऱ्याचशा खात्यांमध्ये काय होतं, अचानक मोठी रक्कम येते किंवा अचानक मोठी रक्कम काढली जाते, वारंवार छोटे छोटे व्यवहार केले जातात. आता छोटा एखाद्याचा व्यवसाय असतो, त्याच्यावर फोनपे गुगल पेने हळूहळू ट्रान्झॅक्शन होत असतात. अचानक लाख रुपये दोन लाख रुपये अशी रक्कम येते किंवा अचानक रक्कम काढली जाते. तर ज्यावेळेस अचानक अशा हालचाली होतात तर त्याला अवैध किंवा संशयास्पद हालचाली म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं आणि संशयास्पद पद्धतीनं त्या खात्यावर एक पाळत ठेवली जाते आणि ते खातं होल्ड होऊ शकतं, ते खातं पूर्णतः ब्लॉक केलं जाऊ शकतं. तर अशा प्रकारचा हा नियम आहे. त्यामुळे तुमच्या खात्यातून रक्कम काढत असताना तुम्ही टप्प्याटप्प्याने काढली पाहिजे, टाकत असताना टप्प्याटप्प्याने काढली पाहिजे. दहा लाखाचा नियम आहे, एका टायमाला दहा लाखाच्या वर जर व्यवहार झाले तर ते खातं रडारवर येऊ शकतं आणि त्या खात्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता पाचवा नियम नव्याण्णव टक्के लोकांचा याच्यात प्रॉब्लेम आहे, मिनिमम बॅलन्स. आता बरेचसे लोक काय करतात, फोनपे गुगल पेमुळे किती पैसे जात आहे त्याचे लक्षातच येत नाही आणि हळूहळू पैसे जात राहतात. अगदी पैसे इतके कमी होतात की शंभर दोनशे रुपये देखील खात्यामध्ये राहत नाही. आणि ज्यावेळेस अशी कंडिशन येते तर त्याला मिनिमम बॅलन्सच्या खातं जेव्हा खाली जात असतं, मिनिमम बॅलन्स मेंटेन होत नाही, तेव्हा त्या बँक खातेधारकांना मोठा दंड लागू शकतो. तर त्यामुळे तुम्ही आत्ताच तुमचं खातं चेक करा, त्याच्यामध्ये बॅलन्स किती आहे. कमीत कमी हजार रुपये बॅलन्स त्याच्यामध्ये पाहिजे. तुमच्या बँकेनुसार हा मिनिमम बॅलन्स वेगळा असू शकतो. त्यामुळे तुम्ही एकही नियम हा हलक्यात घ्यायचा नाहीये. तुमच्या बँक खात्याची सुरक्षा तुमच्या हातात आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे मोबाईल नंबर जर एकापेक्षा जास्त बँक खात्याला जोडले असतील तर त्यासाठी तुम्ही वेगळे मोबाईल नंबर घ्या. आधार कार्डची के वाय सी पुन्हा एकदा करा, आधार कार्ड अपडेट करा. जुने निष्क्रिय खाते जर अजूनही उघडे असतील ते बंद करून टाका आणि बँकेच्या सुरक्षिततेच्या नियमांचे पालन त्या ठिकाणी करा. तर अशाच संदर्भातून हा व्हिडिओ आपण बनवण्यात आला होता. तुमच्या बँकेच्या खात्याच्या बाबतीत तुम्हाला काय प्रॉब्लेम आले नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.